नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या यश अँड मॉम चॅनलवरती नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण चार अंडी आणि एक कांदा यापासून खूप भन्नाट चवीची एक रेसिपी बनवतोय. ही अंड्यापासूनची रेसिपी अगदी तुम्ही पाहुणे आल्यावर सुद्धा बनवू शकता किंवा अगदी तुम्ही कोणत्याही अडचणीच्या वेळी बाहेरून थकून वगैरे आल्यानंतर सुद्धा अगदी झटपट होणारी ही रेसिपी अतिशय चविष्ट, चटपटीत, चमचमीत अशी ही रेसिपी आहे. त्याच्यामुळे कोणत्याही क्षणी तुम्हाला थोडा जरी व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला एक लाईक करा आणि नक्कीच तुम्हाला ही रेसिपी अतिशय जास्त आवडणार आहे याची मला गॅरंटी आहे. शिवाय तुम्ही ही रेसिपी पाहिल्यानंतर अतिशय सोपी असल्यामुळे लगेचच बनवायला घ्याल याची सुद्धा गॅरंटी आहे. तर चला रेसिपीला कोणत्याही क्षणी वेळ न करता सुरुवात करूया. तर इथे बघा, जो कांदा घेतलेला आहे तो तो आपण या पद्धतीनं उभा लांब काप करून घ्यायचे आहे, चिरून घ्यायचा आहे. इथे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपण हा कांदा चिरून घेतलेला आहे. आता आपल्याला एक कढई ठेवायची आहे. कढईमध्ये थोडंसं एक चमचाभर तेल घालायचं आहे आणि या तेलावरती आपल्याला हा खान कांदा जो आहे तो छान परतवून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता, हा कांदा आपल्याला छान लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. सोबतच आपल्याला इथे एक टोमॅटो घालायचा आहे. तर आता इथे माझ्याकडे एक टोमॅटो होता आणि अर्धा एक कापून ठेवलेला होता, तो सुद्धा मी घातलेला आहे. तर इथे मी एकूण दीड टोमॅटो वापरलेला आहे. हे सुद्धा उभे लांब काप करून घ्यायचे आहेत. तर इथे त्याच्याबरोबरच आपल्याला घालायचे आहेत सात ते आठ लसूण पाकळ्या घातलेत, एक ते दीड इंच आलं घातले बघू शकता आणि खोबरं आपल्याला इथे काप करून घालायचे आहेत. जर तुमच्याकडे खोबरं भाजून वगैरे ठेवलेलं असेल तरीसुद्धा तुम्ही लास्टला त्याच्यावरती घालू शकता. तर अशा पद्धतीने इथे माझ्याकडे खोबरं मी अगदी बारीक करून ठेवलेलं होतं, फक्त भाजायचं होतं म्हणून मी ते लास्टला घातलं आणि छान ते सुद्धा भाजून घेतलं. आता इथे सर्व जिन्नस भाजून झाल्यानंतर गॅस बंद करून दिला आणि आपल्याला याच्यावरती कोथिंबीर देठासहित घातली आहे बघा मी. जर देठं असतील तर बऱ्यापैकी तुम्ही घाला आणि देठं मी ठेवलेलीच असतात. तर अशा पद्धतीचं जेव्हा आपण वाटण बनवतो तर त्यावेळी आपल्याला ती कामाला येतात आणि खरंच खूप छान कलरसुद्धा येतो देठांमुळे आणि मस्त चवीलासुद्धा लागतात. तर आपण बऱ्यापैकी देठं फेकून देतो, तर फेकून द्यायचे नाहीत, तर अशा पद्धतीनं त्याचा वापर करायचा. तर आता हे सर्व आपल्याला पदार्थ जे जिन्नस होते ते सर्व आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. थंड करून मिक्सरच्या भांड्यात घालायचे आणि थंड झाल्यानंतरच आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. पाणी घालायचं इथे इथे मी पाव कप पाणी घातलं आहे आणि पाणी घालून छान अशा पद्धतीनं बघा अगदी स्मूथ वाटून घेतलेलं आहे. इथे वाटण रेडी आहे. आता दुसरी कढई ठेवली मी, त्या कढईला खाली थोडंसं करपल्यासारखं दिसत होतं, तर ते दिसताना सुद्धा बरोबर वाटणार नाही म्हणून मी कढई चेंज केली आणि इथे दुसऱ्या कढईमध्ये तेल घालून घेतलंय एक ते दोन पळी इतपत आणि त्याच्यामध्ये तेजपत्ता घातलाय बघा, दोन तेजपत्ता किंवा एक तेजपत्ता अर्धा अर्धा तोडून घातला तरीही चालेल. इथे मी एक मोठा तेजपत्ता होता तो अर्धा अर्धा घातलेला आहे तोडून. त्याच्यानंतर इथे जे मी तुम्हाला प्लेटमध्ये मसाले दाखवले तर ते मसाले एक अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, काश्मीरी चिली पावडर अर्धा चमचा, कांदा लसूण मसाला एक चमचा, त्याच्यासोबतच मिरची पावडर मी इथे पाव चमचा घेतलेली आहे, धना जिरा पावडर घातली आपण बघू शकता, त्याच्यामध्ये हळद घातली आहे अर्धा चमचा. हे सर्व मसाले छान तेलावरती परतवून घेतले आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्यावरती जो आपण मसाला वाटून ठेवला होता तो घालून घ्यायचा आहे. तर या पद्धतीनं बघा मस्त मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपण सर्व हे मसाले परतवून घ्यायचे आहेत. याच्याबरोबर एक काळजी घ्यायची ती म्हणजे मसाले परतत असताना नेहमी थोडंसं पाणी घालायचं, याच्यामुळे मसाले खूप छान पद्धतीने शिजले जातात आणि भाजले सुद्धा म्हणजे जातात मस्त. तर या पद्धतीने मसाला छान तेल सुटेपर्यंत आपण भाजून घ्यायचं आहे बघा. तर पाणी घातल्यामुळे अगदी छान असं थोडंसं टेक्स्चर या पद्धतीनं आलं की मसालेसुद्धा मस्त छान शिजतात. तर बघू शकता छान रटरट मसाला शिजतोय. तर आता आपल्याला याच्यामध्ये जर तुमच्याकडे चिकन मटन मसाला असेल तर तुम्ही घालू शकता. तर आता माझ्याकडे नव्हता तर मी इथे बिर्याणी बिर्याणी मसालासुद्धा खूप छान चव येते याच्याने, एकदा घालून बघा आणि नक्की मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी, नक्कीच तुम्हाला आवडेल. बिर्याणी मसाला मी इथे अर्धा चमचा घातलेला आहे बघा आणि छान मिक्स करून घेतलं. आता आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. इथे मी कोमट पाणी घातलेलं आहे. बऱ्यापैकी तुम्ही कडक पाणी गरम करून घातलं तर उकळून तरीही चालेल. अजिबात थंड पाणी घालू नका, थंड पाण्याने तेवढासा कलर छान येणार नाही ग्रेव्हीला. तर इथे कोमट पाणी उकळून घेतलेलंच होतं मी, तर ते घातलेलं आहे. तर आता आपल्याला याच्यावरती बघा मीठ घालायचं आहे. उकळी आल्यानंतर छान मीठ घालून घेऊया. इथे उकळी फुटायला लागलेली आहे. आता आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. ते घातलेलं आहे आता मी, जेवढं लागेल आपल्याला ग्रेव्हीसाठी तर तितकं मीठ घालून घेतलं. छान उकळी सुटायला लागली आहे, बघू शकता मस्त उकळी फुटली. याच्यावरती कोथिंबीर घातली. आता आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. अंडा आपल्याला घ्यायचा आहे आणि असं हे कच्चं अंड जे आहे तर ते बघा बरोबर आपल्याला याच्यामध्ये असं टाकून घ्यायचं आहे या पद्धतीनं. हे अंड टाकत असताना एक काळजी घ्यायची, ते म्हणजे गॅसची फ्लेम आपल्याला इथे अजिबात वाढवायची नाही. मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला छान हे शिजवून घ्यायचं आहे. आणि एक गोष्ट ती म्हणजे अंडी याच्यामध्ये घालत असताना लांब लांब घालायची आहेत. या पद्धतीनं लांब लांब आपण अंडी टाकली की अगदी ते शिजायला सुद्धा बरं पडतं आणि तितकीशी ती छान फुलली जातात. तर गॅसची फ्लेम जर हाय असेल तर इथे काय होतं, अंडी आतमध्ये जेव्हा आपण टाकतो तर त्याच्या चिथड्या म्हणजे होतात आणि बऱ्यापैकी ते तुकडे तुकडे होतात, फुटले जातात. आता इथे लगेच आपल्याला चमचा लावायचा नाही, तर अशा पद्धतीने घालून घेतल्यानंतर एक ते दीड मिनिट आपल्याला मीडियम फ्लेमवरती छान उकळून घ्यायचे रस्सा भाजी ही. आणि त्याच्यानंतर आपल्याला चमचा लावायचा आहे आणि तळापासून छान हलवून घ्यायचं आहे, म्हणजे चिकटलं वगैरे असेल तर ते सुटून येतं आणि छान मोकळ्या अंगाने मस्त अंडी शिजली जातात. तर आता इथे बघू शकता आपल्याला अजून एक दोन ते तीन मिनटं या पद्धतीनंच छान उकळवून घ्यायचं आहे. मीडियम फ्लेमवरतीच मस्त उकळवून घ्यायचं, म्हणजे आपल्याला इथे तीन ते चार मिनिटानंतर इथे बघू शकता एक मी त्याच्यातील अंड काढून घेतलेलं आहे आणि बघू शकता छान आतून शिजलेलं आहे. तरी आपण एक मिनटं छान अजून उकळी काढून घेऊया. थोडंसं आतून ओलसर वाटतंय तर एक मिनटं शिजवून घेऊन गॅस बंद करून देणार आहोत. गरम मसालासुद्धा आपण सुरुवातीलाच मसाल्यांसोबत घातला होता, मी सांगायचं विसरले. तर इथे आता काहीच घालायची गरज नाही. अशा पद्धतीनं कोथिंबीर घालायची, गॅस बंद करून दिलाय आणि तुम्ही इथे बघू शकता अतिशय सुंदर सेपरेट सेपरेट अंडी ही आपली या रश्श्यामधील मस्त तयार झालेली आहेत. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी माझी? कटसुद्धा बघू शकता मस्त आलेला आहे, कलर मस्त आहे, ग्रेव्हीसुद्धा बऱ्यापैकी थिक झालेली आहे. अगदी तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा रोटीसोबतसुद्धा मस्त एन्जॉय करू शकता.
भाता गरम गरम भातासोबत सुद्धा खूप छान लागते. एकदा नक्की या पद्धतीनं बनवून बघा. सर्वसुद्धा करून घेऊया. रेसिपी कशी वाटली ते मात्र जरूर कमेंटमध्ये कळवा. रेसिपी माझी थोडी जरी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक करा. आपल्या मित्र मैत्रिणी परिवारांमध्ये आपली ही रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. आणि हो, माझे सर्व व्हिडिओ तुम्ही अगदी शेवटपर्यंत पाहता. अगदी जवळूनसुद्धा दाखवते. खूप छान टेक्स्चर आलं आहे आणि खूप सुंदर दिसायला दिसतीये. तर जाता जाता कोणी नवीन असेल तरीसुद्धा चॅनलला सबस्क्राईब करून बेल घंटी दाबून घ्या, म्हणजे आपले येणारे छान छान व्हिडिओ नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचतील. माझे कोणतेही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत आणि सर्वात पहिल्यांदा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आशा करते आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल आणि चला उद्या पुन्हा भेटू अशा छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.